आज दुपारी महायुतीच्या व भाजपाच्या दिग्गज पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत जिल्हाधिकारी कार्यालय येथे महायुतीच्या उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तत्पूर्वी डॉक्टर हिनाताई यांच्या मातोश्री यांनी औक्षण करत शुभेच्छा दिल्या. यावेळी शहरातील विविध भागातून डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक निघाली होती. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा सुप्रिया गावित, महामंत्री विजय चौधरी, आमदार राजेश पाडवी आदी उपस्थित होते. मिरवणुकीत pantpradhan नरेंद्र मोदी आणि उमेदवार खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांचे मुखवटे घालून कार्यकर्ते महायुतीच्या जय जयकारासह जय श्रीरामचे नारे देत होते, तर कार्यकर्त्यांकडून हिंदुत्वाचा गजर केला जात होता. तर कार्यकर्त्यांकडून हिंदुत्वाचा गजर केला जात होता. महायुतीच्या घटक पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले होते. महायुतीच्या उमेदवार अर्ज भरण्यासाठी पोहोचण्यापूर्वीच महाविकास आघाडी व काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. यावेळी मात्र डॉक्टर हिनाताई गावित यांना अर्ज भरण्यासाठी काही वेळ वाट बघावी लागल्याने अनेक चर्चांना उधाण आले होते.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीकडून मला तिसऱ्यांदा उमेदवारी घोषित झाली आणि आज मी नंदुरबारच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये महायुतीचे सर्व नेते, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते आणि मतदारांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज माझा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघातनं मोठ्या संख्येने जनसमुदाय या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आला आहे. त्यांना त्यांची उपस्थितीमुळे मला नक्कीच खूप उत्साह आणि ऊर्जा मिळालेली आहे. एक सकारात्मक ऊर्जा मला सगळ्या मतदारांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आज फॉर्म भरते आहे. खरोखर आनंद वाटतोय आणि या ठिकाणी मला विश्वास आहे की या तिसऱ्यांदा जी मला उमेदवारी मिळाली लोकसभा मतदारसंघातनं, तर नंदुरबार लोकसभेची जनता ही तिसऱ्यांदा मला या भागाची खासदार म्हणून प्रचंड मतांनी विजयी करेल.
सर्व आलेले होते. काहींनी फोनवर सांगितलं, काही अडचणीमुळे त्यांना जावं लागलं बाहेर गावी आणि त्यांनी सांगितलं की आल्याबरोबर आम्ही तुमच्याबरोबर निश्चितपणानं जॉईन होऊ, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जे लोकांना वाटत होतं की आपसामध्ये दुफे आहेत, ते दुफे आता या नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये संपलेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी हिनाताईंचा विजय आणि मोठा विजय तुम्हाला पुढच्या काळामध्ये बघायला मिळेल.
साहेब, एक.